राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यानं राज्यात आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. शासकीय कर्मचारी विभागातून कोल्हापूरच्या दोन कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्य शासनाच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत शासकीय कर्मचारी विभागातून कोल्हापूर जिल्ह्यानं दोन महत्त्वाचे पुरस्कार पटकावलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या अभियानात करवीर तालुक्यातील यादववाडी गावातील सहाय्यक शिक्षक रवींद्र केदार यांना प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालाय. त्यांनी आधुनिक शिक्षण पद्धतींचा अवलंब करून विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट शिक्षण प्रणाली निर्माण केली आहे. त्यांच्या उपक्रमशीलतेमुळे विद्यार्थी तंत्रस्नेही बनले असून ग्रामीण भागातही आधुनिक शिक्षणाचा प्रभावी अवलंब झालाय. तसंच करवीर तालुक्यातीलच कळंबे गावातील तलाठी पुरुषोत्तम ठाकूर यांनी द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळवला. त्यांनी गावातील नागरिकांना डिजिटल साधनांच्या साहाय्यानं शासकीय सेवा अधिक सुलभ आणि पारदर्शकपणे देण्यासाठी विविध उपक्रम राबवले. कार्यालयीन कामकाजात सुधारणा आणि नागरिकांशी थेट संवाद यामुळे प्रशासन आणि जनतेतील अंतर कमी झाले. या दोन्ही कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करत कोल्हापूर जिल्ह्यानं पुन्हा एकदा प्रशासनात नाव कमावले.